तुझं काय वाढ वाढ. हम्म. अनादी सिद्ध नवल झाले, प्रेमाचे कुंकू भाळे लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले आणि सानंद कुरकुला घेऊन शकून सांगू आले. गबय तुला या नथवाले मावशे तुला तुला तुला. पूर्वी आपल्या गावामध्ये भिकारी यायच्यावर त्यांना एक रुपये जर दिला ना तर दादूंनो ते आशीर्वाद द्यायचे आपल्याला. पण आता शंभर रुपये द्या, कोणी आशीर्वाद देत नाही. दहाची नोट जर दिली तरी आशीर्वाद ते म्हणतात आम्हाला काय भिकारी समजता का काय? भिकारी सुद्धा दहा रुपयाची नोट घेणार आता दादूंनो, का स्टँडर्ड दिसायला सगळीकडे. पण पूर्वीची माणसं असं ते पन्नास पैसे हातावर ठेवले ना आशीर्वाद द्यायचे. गबय तुला ये चष्मेवाले म्हातारे तुला तुला तुला, ये नथवाले मावशी तुला तुला तुला, ये पांढरे केसाचे आजे तुला तुला तुला, ये चड्डीवाले पोरं तुला तुला तुला, ये गोऱ्या पण पोरा तुला तुला तुला. ये सिस्टीम आला दादा, माझ्याकडे बघून सिस्टीम मारतं का? हे सिस्टीम आला दादा तुला तुला तुला. बुरगुंडा होईल ग बयो तुला, बुरगुंडा होईल ग,
हे बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग,
आ बुरगुंडा होईल ग तुला तुला, बुरगुंडा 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 होईल ग ग बय तुला बुरगुंडा होईल ग.
बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
आ बाडगे मा ये हाताची घडी काय नाव आहे? वैभव यादव. मगापासून माझ्याकडे बघतोय. विचार काय हाय तुमचा पाहुणा, विचार काय हाय तुमचा? बरं का, लग्न झालं का तुमचं? तरी पण माझ्याकडे बघताय. त्याला वाटतं जाऊन द्या, म्हातारी वयानं चांगली दिसते, मोठी दिसती पण जरा चिकनी दिसते. हो, लग्न झालं तुमचं? झालं का करता माझ्यासोबत? अहो नाही म्हणू नका. दोन हजार पंचवीस ची ऑफर चालू आहे बघ. दोन हजार पंचवीस ची ऑफर आहे, एका एक फ्री. मोबाईलवर सिम कार्ड मोफत बेटा. पप्पल टाटा कर, पप्पल टाटा कर. तुझा का हातबीत मुरगळला का काय? अच्छा, मानच फिरली वाटतं.
थंडीनं मन अवटळली. हो, ही काय साधी भिकारी नाही बरं का बरोबर, ही काय साधी भिकारी नाही बरं का. कारण मागच्या महिन्यामध्ये मला पाहिलं बरं का, मागच्या महिन्यात मला पाहिलं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले. बघा मग, हो काय साधी भिकारी नाही भाई. आता थोडं विकू दे, बेस दे, विकू दे. हो, मोदी साहेब मला पाहायला आले. मला पाहिलं मोदी साहेबांनी आणि माझ्याकडे पाहून मला मोदी साहेब मला म्हटले, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, बार बहनों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे सवा सौ करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया. मेरे दास कमल का फूल खिल गया. हाँ, मोदीजींना म्हटलं, मोदीजी तुमच्यासोबत लगीन नाही जमायचं बाई, मी सुनील धोत्रे सरांना शब्द दिलाय. मोदीजी गेले. त्यानंतर मला पाहिलं बरं का सुनील सर, त्यानंतर मला पाहिला शरद पवार साहेब. पवार साहेब, शरद पवार साहेब, पवार साहेब मला पाहायला आले. मला पाहिलं पवार साहेबांनी, मला पाहिलं आणि माझ्याकडे बघून शरद पवार साहेब मला म्हटले, आवाज निघलो तर सर्वांनी जोरदार मनापासून टाळ्या वाजवायच्या, कारण तिथून पुढच्या आवाज टाळ्याशिवाय निघत नाही. पवार साहेब मला म्हटले, पवार साहेब म्हटल्यानंतर अगोदर थोडीशी तयारी करावी लागते, तसा आवाज निघत नाही ना. हो, शरद पवार साहेब मला म्हटले,
काय कसे समस्त ग्रामस्थ वज्रशिवजय शिवशक्ती वजय स स स स प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका विकेवाईचा हात असतो. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. परंतु काही काही वेळा पाठीमागे दोन दोन स्त्रियांचा हात असतो. काही काही असं असं
हे पूर्वीचे पवार साहेब, आताचे लेटेस्ट मधले पवार साहेब.
हे साडेसात सिस्टीमचे काहीतरी मागे पुढे मागे पुढे जे काही वस्तू करताय ते अतिशय सुंदर काम आहे. एकदा साऊंड सिस्टीम.
पवार साहेब गेले बरं. त्यानंतर मला पाहिला दादा कोंडके आले. दादा कोंडके कोणा कोणाला माहिती, टंगडं वर करा, आपला हात वर करा. दादा कोंडके आले मला पाहायला, एकटे नाही आले बरं का, एकटे नाही आले. मग दादा कोंडके त्यांच्या मावशीला घेऊन मला पाहायला आले. जसं दादा कोंडकेंनी मला पाहिलं तसं दादा कोंडके त्यांच्या मावशीला म्हणतात, दादा कोंडके
ए मावले, ए मावसे मावसे मावसे, त्या मायला मावसे, अगं आपल्या वनखडी बिघड लेखणी बिघडली मिळाली. ए मावसे, मला त्या बाईसोबत लगीन करायचं लगीन. अगं तिला माझी राणी बनवून राणी माझ्या सिनेमाचे डोळ देतो रोड.
म्हणलं दादा, हो दादा, तुमचं नावच दादा आहे. जरी आपलं लग्न झालं तुम्हाला काय नाव हाक मारायची? दादा इकडे या, दादा तिकडे जा. त्यापेक्षा एक काम करा, रक्षाबंधन लिहा, राखी बांधती, विषय क्लोज. दादा कोणके गेले. त्याच्यानंतर मला पाहिलं निळू फुले आले. निळू फुले मला पाहिलं आणि माझ्याकडे बघून निळू फुले मला म्हटले,
बाई बाई बाई
वाड्यावर या. म्हटलं मुर्दा स्वतः भाड्याच्या घरात राहतो आणि मला वाड्यावर बोलतो, तोंडावर नाही म्हणून टाकलं. सर्व गेले. शेवटी मला पाहिला राजकुमार आले बरं का, हिंदी फिल्म मधले राजकुमार. मला पाहिलं, गळा खाजवत खाजवत माझ्याकडे आले आणि मला म्हटले सौदागरच्या अंदाजामध्ये माझ्याकडे बघून मला म्हटले,
यानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से बंदा डरता है गोविंद भारुडकार से. यानी हम तुमसे शादी करेंगे और जरूर करेंगे. वो जगह भी हमारी होगी, वो मंडप भी हमारा होगा, वो साउंड सिस्टम भी हमारी होगी. और यानी रही बात दुल्हन की, तो दुल्हन हम खुद होंगे.
म्हटलं मात्र का या वयात बिघडलं का काय? सर्व गेले बरं का. शेवटी मला पाहिला सलमान खान आला. सलमान खानला कुठं दम निघते. सलमान खान आला, मला पाहिलं, मला म्हटलं हे बघ आपण दोघे लग्न करू. मी म्हणलं सलमान नाही जमायचं, कारण माझ्या आईनं सांगितलं कुठं बी हिंड पण कोणाला होय म्हणू नको. तो म्हटलं हे बघ लग्न करेल तर तुझ्याशीच करेन. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटलं का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान अरे जरा तुझ्या वयाचा विचार कर, तू माझ्या आजीला पाहायला आलतास, आणखीन तसाच आहेस होय. तो म्हटलं हे बघ आता लग्न केलं तर तुझ्याशी कर, नाही तर तसाच राहील. शिवशक्ती ग्रुप वज्रोशी या ग्रुपने या ठिकाणी आवाजासाठी पाचशे रुपयाचे बक्षीस दिले. जोरदार टाळ्या होत्या. सलमान खान म्हणलं हे बघ लग्न करेल तर तुझ्याशी करेल, नाही तर तसाच राहील. मी म्हणलं तसाच राह, आणखीन तसाच आहे बरं का, आणखीन लग्न केलं नाही. पण तुम्ही काही काळजी करू नका बरं का मिलिटरी मॅन सौरभ, बरोबर वैभव, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला नाही नाराज करायची. जाताना तुमच्यासोबत थोडं का होईना लग्न करून जाते. हम्म. संयुगाची काकी पोतडी, अहो दशावतार खेळे परवडी, सोहम शब्दे सोहम शब्दे बोले चोखडी, आणि माझा शब्द शकून ऐक गे आवडी. कच्छ मच्छ वरहा नरसिंह रूपिणी, भक्ता लागी स्तंभ फोडुणी, भक्ता लागी अवतरुणी, आणि करकटी उभी राहिली सीमा. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, हा बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
आ तुला बी होईल मला बी होईल, याला बी होईल आणि त्याला बी होईल.
हे तुला बी होईल मला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल.
हे तुला बी होईल, मला बी होईल, हिला बी होईल, तिला बी होईल.
हे तुला बी होईल, मला बी होईल, हिला बी होईल, तिला बी होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हे बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
हे वाडगे म्हणून दादा, बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे काय? का बुरगुंडा या शब्दाचा अर्थ काय होतो? शब्दशः अर्थ घेतला तर तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल हा अर्थ होतो. पण महाराज या ठिकाणी म्हणतात बुरगुंडा या शब्दाचा अर्थ मुलगा मुलगी लेकरू होत नाही, कारण बुरगुंडा या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक जणाला बुरगुंडा होईल असं एकनाथ महाराज म्हणतात. याला होईल, त्याला होईल, याला होईल, तिला होईल, सगळ्याला सगळ्याला बुरगुंडा होईल. प्रश्न पडला माणसाला बुरगुंडा होईल का? माणसाला बुरगुंडा होईल का? महाराज म्हणतात होईल. म्हाताऱ्याला बुरगुंडा होईल का? महाराज म्हणतात होईल. लहान लेकराला बुरगुंडा होईल का? होईल. बुरगुंडा होईल का लहान लेकराला? माणसाला बुरगुंडा होईल का? पण महाराज म्हणतात होईल. पण कोणता बुरगुंडा आहे का? बुरगुंडा या शब्दाचा अर्थ हो लेकरू होत नाही, मुलगा होत नाही, मुलगी नाही होत. बुरगुंडा या शब्दाचा अर्थ होतो तुला भगवंताच्या प्राप्तीचं ज्ञान होईल, ईश्वराच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल. जे ज्ञान झालं माझ्या ज्ञानोबारायाला वयाच्या सोळा वर्षी श्रेष्ठ ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला. ज्ञान झालं माझ्या जगद्गुरु तुकोबारायाला ग्राथा पंचमवेद निर्माण केला जातं. ज्ञान झालं माझ्या छत्रपती शिवाजी राजाला, धर्मवीर संभाजी राजाला दादा. असा बुरगुंडा तुमच्या आमच्या पोटी जन्माला आला पाहिजे दादा. हो, म्हणून ज्ञान झालं माझ्या ज्ञानोबरायला, ज्ञानोबरायला, ज्ञानोबाराय हो उपास पारणे हो बार्शीचं बार्शीसाठी हो जेवणा करतात नामदेवराव बसणार. पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. नामदेवरायाच्या दारामध्ये देव कुत्रा होऊन आला. कुत्र्याचं रूप देवानं घेतलं. नामदेवरायांच्या ताटातली पुरणपोळी उचलली आणि कुत्रा घेऊन पळवलं. फक्त देवाला पाहायचं होतं की नामदेव मला ओळखतो का नाही. पण देवानं नामदेवरायाने देवाला ओळखलं, हा देवच आहे. नामदेवरायाने तुपाची हाता हाती वाटी हातामध्ये घेतली आणि त्या देवाला सांगितलं, हो त्या कुत्र्याच्या रूपामध्ये असणाऱ्या देवाला सांगितलं, देवा ए पांडुरंगा, अरे नुसती पुरणपोळी काय घेऊन जातो, चव तुला बरोबर लागणार नाही रे. तुपाची वाटी बघ, तूप घे पुरणपोळीवर खा. हो, हे ज्ञान तुमच्या आमच्या पोटी जन्माला आलं. देवाला ओळखण्याचं ज्ञान, देवाच्या प्राप्तीचं ज्ञान तुमच्या आमच्या पोटी जन्माला आलं पाहिजे. हो, पण हा ज्ञान नावाचा बुरगुंडा पोटी जन्माला येण्याकरता काय करावं लागेल ऐका. ज्ञान म्हणजे संस्कार, ज्ञान म्हणजे विद्वत्ता. हो, हा ज्ञान नावाचा बुरगुंडा तुमच्या आमच्या पोटी जन्माला आला पाहिजे. महिला मंडळ ऐका ऐका, कारण आज बघतोय पूर्ण संस्कार करणं काळाची गरज आहे. हो, पण इथं चांगली पोरं आली बऱ्यापैकी. पोर तू का झोपला सर? उठ उठ, दिले टांगडे आमच्याकडे पे करून. तू काय मला सावड्याला आला का? हाताची घडी, नाकात बोट, ते का घातलं ते? हा, दहा मिनिटं कळ काढ जरा, जास्त वेळ तुझा घेणार नाही, कारण मला इथलं उरकून उद्या सकाळी दहा ते बारा धाराशिव जिल्ह्यामध्ये जायचं, पुन्हा संध्याकाळी परत तुमच्याच भागामध्ये इथं कोरेगावला यायचं. जायला जवळजवळ अडीचशे, यायला जवळजवळ अडीचशे पावणे तीनशे, पाचशे सहाशे किलोमीटर, मला रात्रीत अडीचशे अडीचशे, पुन्हा दिवस अडीचशे तास काय. त्यामुळं जास्त वेळ तुझं बी घेणार नाही. तुला उद्या शाळा जायचं असेल मास्तराला शिकवायला. हे हे बुरगुंडा म्हणजे काय का? बुरगुंडा म्हणजे ज्ञान. तुमच्या आमच्या पुढे संस्कार नावाचा बुरगुंडा जन्माला आला पाहिजे दादांनो. हो, कारण आज बघतोय आपण महिला मंडळ, पोरं आपली पोरं मोबाईलच्या नादात बिघडलीत, पोरं मोबाईलच्या नादात बिघडलीत. आणि ह्याला जर कोणी जबाबदार असेल तर आई बाबा वडील जबाबदार दरकाला. हो, चार पाच वर्षाचं पोरगं आहे, तिला गेममधलं सगळं माहिती. आपली पोरं हुशारच असं आहेत, नाही म्हणणार नाही. पोरं बघायचं तुम्हाला पटपट उत्तर द्यायचे. ए पोरा, आपल्या मोबाईलमध्ये दोन जीबीचा गेम आहे बघ, बंदुकीचा गेम आहे. काय नाव रे त्याचं? बंदुकीचा गेम आहे दोन जीबीचा. काय नाव रे? वा, फ्री फायर. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. थोडासा विको टच करा, नॉर्मल प्लेन वाटतं, थोडासा विको टच. हां, वा, फ्री फायर. त्याच्या अगोदर एक गेम आलता, त्याचं नाव पबजी. वा, काय हुशार पोर तो. असं वाटतंय मरावून तुमच्या गावामध्ये जन्माला यावं, अशी रत्न आहेत तुमच्या गावामध्ये. वा बरं का सुनील सर, मी गेल्याच्या नंतर हे सगळ्यांची इथं पुतळे बांधा, पुढच्या पिढीला आदर्श ठरले पाहिजे. <laughs> वा, फ्री फायर, पबजी. पोरा हो, मोबाईलमध्ये एक कार्टून आहे बघा, कार्टून, एक मोठ्या ढेरीचं आणि एक छोट्या ढेरीचं. काय नाव रे त्याचं? वा, मोटू पतलू. वा, एक झिंगाट गाणं आहे बघ, झिंगाट गाणं कोण्या पिक्चर मधलं रे? सैराट. वा, त्या सैराट मध्ये एक हिरो आहे, त्याचं नाव परशा. त्यामध्ये एक हिरोईन आहे, तिचं नाव आर्ची. इकडे म्हातारा पण म्हणते आर्ची. आर्चीने वेडच लावलंय. वा, आता शेवटचा प्रश्न आहे, मोठ्यानं उत्तर द्यायचं. ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातला अकरावा अभंग कोणता? ते म्हणते मला काय माहिती. मग आर्ची तुझी काय मावशी होती का आत्या होती रे? आर्ची कशी माहिती यांना? आपली पोरं हुशार नाहीत असं म्हणणार नाही, हुशारच आहेत, परंतु आपल्या पोरांना काय माहीत असायला पाहिजे आणि काय माहीत नाही, माहीत नसायला पाहिजे, ज्ञान मात्र नाही. याला जबाबदार जर कोण असते तर आई वडील दादूंना. पूर्वीची आई होती दादूंना, पूर्वीची आई होती, लेकरू जर रडू लागलं ना तर लेकराला खेळण्याकरता बाहेर घेऊन जायची, लेकरू रडू लागले त्याला भाकर खायला द्यायची. हो, देवाच्या धर्माच्या गोष्टी सांगायची, शूरवीरांच्या गोष्टी सांगायची, पोरगा शांत व्हायचं. परंतु आताची आई तशी राहिली नाही. आताची आई थोडी आई थोडी मॉडर्न झाली. लेकरू रडू लागलं की आई पोराच्या हातामध्ये सरळ मोबाईल देते, त्याला कार्टून पाहायला देते, त्याला गेम खेळायला देते. देते का नाही खरं सांगा महिला मंडळ? पोरग सुद्धा एका क्षणात शांत बसतो. आईला वाटतं बरं झालं औषध सापडलं. पोरग रडू लागलं, हे नित्यक्रम बनतो दादा, दिनक्रम चालू झाला. पोरग रडायचं, आईनं लेकराच्या हातामध्ये मोबाईल द्यायचा, आईनं पोराच्या हातामध्ये टीव्हीचा रिमोट द्यायचा. पोराचं वाटोळं झालं दादा, पोराचे डोळे कामातून गेले बघा. टीव्ही त्याचं नावाचं बघा, टी व्ही. टी म्हणजे ताबडतोब, व्ही म्हणजे वाटोळं, डोळ्याचं वाटोळं, मेंदूचं वाटोळं, जीवनाचं वाटोळं टी व्ही नाही केलं दादांना. म्हणून त्याचं नावच आहे लिक्विड एल सी डी. किती किती मोठे एल सी डी आले आपल्या घराला बघा दादूंना, भिंती एवढ्या एल सी डी झाले तयार.
नाना चॅनल झाले, नाना सिरियल झाल्या, एल सी डी त्याचं नावाचं बघा, लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले. जे पाहिल्याच्या नंतर तुम्ही या लाईटकडे दहा मिनिटं बघून बघा, दहा मिनिटं, हो दहा मिनिटं सुद्धा लाईटकडे बघू शकत नाही आपण. हे डिस्प्ले हा एल ई डी आहे दादा, याच्याकडे आपण जास्त बघू शकतो, डोळे खराब होतात. तसं मोबाईल पोरां पोरांचे डोळे खराब झाले बघा. चार पाच वर्षाला चष्मा आहे, चार चार पाच वर्षाच्या लेकराला चष्मा आहे. बघा इथं बाबा आहे, बाबा तुमचं वय काय? हे पुढं बसले, तुमचं वय काय सध्या? पंच्याहत्तर. पंच्याहत्तर वर्ष वय बघा आजोबाचं, पण आणखीन माझ्याकडे कसं बघतोय बघा, म्हणजे बिना चष्म्याचं बघतात, हे खूप महत्वाचं आहे बरं का. आणखीन पंच्याहत्तर वर्षाचा बाबाला चष्मा नाही, पण चार पाच वर्षाच्या लेकराला आणखी चष्मा लागलाय. त्याला कारण काय? हे बघा, हे बघा पुढं लागला ना मला चष्मा. हां, आताचा काळ बरा आहे, पण इथून पुढचा काळ खूप भयानक येणार आहे बरं का. आताचा काळ बरा आहे, इथून पुढचा काळ खूप भयानक येणार आहे, भयानक येणार आहे. पोरगा आईच्या पोटातूनच येतो ना, चष्मा बिस्मा काचा बिचा फिट करून येणार. आई वडिलांना जास्त ताण ठेवणार नाही. त्यातून हे कशामुळे झालं? मोबाईलमुळे झालं. म्हणून महिला मंडळ पोरांच्या हातामध्ये मोबाईल देऊच नका असं म्हणणार नाही. काळाची गरज आहे, ऑनलाईन शिक्षण आलेलं आहे, शिक्षणापुरताच मोबाईल असावा, परंतु इतर वेळी शिक्षणाच्या व्यतिरिक्त आपलं पोरगं आपलं पोरगी मोबाईलवर कोणती झूम मीटिंग अटेंड करते याचं लक्ष मायबापावर असलं पाहिजे, मायबापाचं लक्ष असलं पाहिजे. कारण ही काळाची गरज आहे. मुलं घडली पाहिजे, मुली घडली पाहिजे. नुसते मोबाईल बघून सिगरेट आणि गुटखा खाऊन पोरं घडणार आहेत का? एका आई अशी होती दादा, एका एका आई अशी होती आईनं छत्रपती शिवाजीराजांना घडवलं दादा. एका आईनं या महाराष्ट्राच्या मातीला, हिंदुस्थानच्या मातीला असा पुत्र बहाल केला दादा. वयाच्या सोळा वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. वयाच्या सोळा वर्षी तोरणा किल्ला जिंकला, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. वयाच्या सोळा वर्षी रायरेश्वराच्या मंदिरावर मुठभावर मावळे जमावले, भवानी तलवार हातामध्ये घेतली आणि आपल्या करंगळीचा रक्ताभिषेक त्या महादेवावर केला. दादांनो, सामान्य गोष्ट नाही. इथं मुंगी चावली तर दिवसभर माणूस बोंबलतोय. धारदार तलवारीनं स्वतःची करंगळी कापायची, रक्ताभिषेक करायचा सोपं नाही दादा. माझा संभाजी राजे छावा आलाय बघा, छावा बघा, जरूर बघा, लेकरांना घेऊन बघा, एकटे बघू नका, लेकराला घेऊन छावा बघा दादांनो. अरे अंगाचे सगळे कातडे काढली होती, डोळे काढले, जीभ बाहेर काढली राजांची, पण दादांनो राजानं धर्म सोडला नाही, नाही सोडला. म्हणून अशी पोरं घडली पाहिजे. हे घडवण्यासाठी जर कोण कोणाची जर जबाबदारी असेल तर ही आईची आणि वडिलाची जबाबदारी. कारण आजची आई, आईचे दिवस गेले फॅशनमध्ये, मेकअपमध्ये, बापाचे दिवस गेले व्यसनामध्ये, मग पोरावर संस्कार लावणार कोण? म्हणून बघा सतरा अठरा वर्षाची पोरग, चौदा पंधरा वर्षाची पोरं दादा शहरामध्ये कधीतरी जाऊन या, गुटखा खाते. सतरा वर्षाचा पोरगा गुटखा खाते, चौदा वर्षाचा पोरगा तंबाखू खाते, अरे वीस वर्षाचा पोरगा दारू पिते दादा, दारू, हो दारू, गांजा, वीस वर्षाची पोरं दादा, आणखीन तोंडावर नीट मिशी सुद्धा आली नाही, अशी लेकराज व्यसन करू लागले. अरे पैसा कमवायची अक्कल नाही, पण मायबापाच्या संपत्तीच्या जीवावर उड्या मारणारी पोरं दादांनो. बुलेट गाडी रोज पाचशेचं पेट्रोल लागते, मोबाईलला दर महिन्याला पाचशेचा रिचार्ज लागतोय मायबापाच्या जीवावर. स्वतःचं काहीच करतो तो नाही, काय माहिती आईबापाचं लक्ष नाही. आईबापाला वाटतं बरे जाऊन द्या, आपल्या पोराकडे पन्नास हजार रुपयाचा मोबाईल आहे, आपल्या पोराकडे दोन लाख रुपयाची बुलेट गाडी, मायबापाला भूषण वाटतं. पण दादांनो ऐका, म्हणून कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका, तरुणांना सांगणं असतं. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों के दाम खर्च कर मुंह में मिट्टी पड़ जाती है. कशाला खातो रे तंबाखू, कशाला खातोय गुटखा? अरे तुझ्या जर लयच हिंमत आहे ना, पैसे खर्च करण्याची लयच मस्ती ना, तंबाखू काय खातो राजा? अरे गुटखा काय खातो राजा? लयच हिंमत आहे ना तर उद्यापासून काजू खायला सुरुवात कर, बदाम खायला सुरुवात कर, अरे तू व्यायाम कर, दूध पे, ताकद कमव ना, आयुष्यात कामाला येईल. पण म्हणतो महाराज सातशे रुपये किलो काजू, आठशे नऊशे रुपये किलो मार्केटला बदाम मिळतो, खायला परवडत नाही. पण दादा तुझे गुटखा खातोय ना, तो जो गुटखा खातोय त्याचा किलो हिशोब कर कधीतरी, ग्रॅमवर आणतो म्हणून तुला त्याची किंमत कळत नाही. किलोने विकत घेऊन बघ, मार्केटला पंचवीस हजार रुपये किलो गुटखा मिळतोय, तीस पस्तीस हजार रुपये किलो विमल पुडी मिळते मार्केटला, विमल कधीतरी किलोने घेऊन बघ. पण सातशे हो पंचवीस हजार रुपयाचा गुटखाच खाणार, सातशे रुपये किलोचा काजू खाणार नाही, आठशे रुपये किलोचा बदाम खाणार नाही, दोन अडीचशे रुपये किलोचं खोबरं खाणार नाही, पण पंचवीस हजार रुपये किलोचा गु खाईल. गु मी काय वाईट बोलणार नाही, नारदाचं व्यासपीठ नारदाचं घर, मी काय वाईट बोलणार नाही पोरं, पण त्याचं नावच आहे बघा, ठेवणार ना काय डोकं लावून नाव ठेवलं बा पोराव, त्याचं नावच आहे बघा. काय रे गु ट खा, काय नाव आहे? गु. गुला जोर द्यायचा, गु, त्याला खालून अंडरपॅन्ट घालायचं, अंडरलाईन करायची, गु ट खा. खाणाऱ्याला म्हणो फक्त मधला ट काढ, काय होतं रे मोठ्या, काय होतंय? वा खा, पुढे मध्ये फिल्टर होऊन आलाय. अरे इडी हळद कुणीकडे, अरे एकीकडे आमचं यान चंद्रावर गेलं, अरे एकीकडे माझ्या भारत देशाने चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली, अरे नासाला सुद्धा धडकी भरली. अशी कामगिरी आज आपल्या भारताने केली. दादा, सामान्य देशामध्ये जन्म घेतलेली तुम्ही आम्ही माणसं नाहीत. शेजारचा पाकिस्तान म्हणतो आमच्या झेंड्यावर चंद्र आहे. काय शेजारचा पाकिस्तान म्हणतोय आमच्या झेंड्यावर चंद्र आहे. आणि त्या पाकिस्तानला जाऊन सांगा आमचा चंद्रावर झेंडा आहे म्हणावं. आज आमचा चंद्रावर झेंडा आहे. अरे भारत चंद्रावर उतरलाय, मंगळावर उतरलाय, सूर्याचं चित्रीकरण करतोय भारत आज. मागं नाही अजून आपण. परंतु आज या देशातल्या तरुणांना काय खावं, काय प्यावं आणि काय ल्यावं याचं भान सुद्धा उरलं नाही. माझे संत मायबाप सावध करतात हे माणसं माणसाच्या जन्माला काय खावं, काय प्यावं आणि काय ल्यावं कळलं नाही तर महाराज म्हणतात नाहीतरी गेला जन्म वाया. माणसाच्या जन्माला आलास का आणि एखाद्या डुकरासारखं गटारीत लोळून मेलास काय, काहीच फरक नाही ना. म्हणून.